तुम्ही जर मृत्युमुखी पावलात, तुम्ही जर मेलात, तुमचं जर बरं वाईट झालं तर मी श्रद्धांजली वाहणार नाही, कारण मी तुमची दुःख आणि तुमच्या कुटुंबाची दुःख पाहू शकत नाही. मग काय केलं पाहिजे? जे काही वृद्धापकाळाने म्हातारीपणी तुम्ही खंगर झाले 80-90 वर्षाचे, त्यावेळेस गेल्यानंतरच श्रद्धांजली मी वाहील, तोपर्यंत तुम्हाला श्रद्धांजली व्हायची नाही आणि मी वाहणार नाही. मला फार वाईट वाटतं. म्हणजे पाचच महत्वाच्या गोष्टी आहेत, त्या तुम्हाला महत्वाच्या आहेत. परंतु तुम्ही जर 1 तास स्वतःसाठी दिलात, तुमच्या अचानक आकस्मिक मृत्यूची बातमी येणार नाही, मी लिहून देतो. आरोग्यम धनसंपदा, अर्थात आरोग्य, आपलं शरीर हेच खरं आपलं जीवन आहे. आरोग्याकडं प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. सध्या तर अशी परिस्थिती आहे मित्रांनो, वय 32, 35, 36, 37 असतं आणि अचानक हार्ट अटॅकनी निधन झालं, हृदयविकाराचा झटका आला, अपघाती निधन झालं. एखादा चांगला पहिलवान आहे, जिम करतोय आणि अचानक हृदयविकाराचा झटका आला आणि निधन झालं. बरी अशी मंडळी आहे की आपल्या शरीराकडे लक्ष देत नाही, आपल्या आरोग्याकडे लक्ष देत नाही, खायचं प्यायचं आणि एका जागेवर बसून राहायचं, आराम करायचा, शरीराला कुठलाही ताण द्यायचा नाही, आरोग्याच्या बाबतीमध्ये कधीही गंभीर व्हायचं नाही. परिणाम काय होतात? तुमच्या माझ्यासारख्याला अचानक त्याच्या मृत्यूची बातमी समजते, आपल्याला धक्का बसतो, कधी कधी जवळचा असतो, मन हेलावून जातं, कधी कधी तो आपल्या सुखात दुखात आपल्या सोबत असतो. काही तर अशी मित्र आहेत की अचानक गेली, काही मित्र असे आहेत की काल रात्रीपर्यंत सोबत होती, दररोज बोलायचो, परंतु अचानक झोपेतच त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि अचानक त्यांचा मृत्यू झाला. ह्या बातम्या का ऐकाव्या लागतात? खरं तर आपल्या कानांना ही सवय आहे का की कोणीतरी आपल्या जवळचा गेलाय, कोणीतरी एखादा चांगला शेजारी गेलाय, गावातला चांगला पुढारी गेलाय, चांगला मित्र गेलाय, शिक्षक गेलाय, वकील गेला, इंजिनियर गेला, डॉक्टर गेला, एखादा चांगला शेतकरी गेला. बघा, जे कष्ट करतात, जे परिश्रम घेतात त्यांना कधीच हृदयविकाराचा झटका येत नाही. शेतकरी कधीही हृदयविकाराच्या झटक्याने गेल्याची बातमी नाही, आजपर्यंत नाही, भविष्यात सुद्धा मिळणार नाही.
आज आपण सगळे आळशी झालेलो आहोत. आपण आपली खाण्याची, राहण्याची, जगण्याची सगळीच पद्धती बदललेली आहे. म्हणजे दुर्दैवाने सांगावं लागतं आणि काही गोष्टी समजून घ्या म्हणून मी आपल्याशी बोलतोय. आपली काही जवळची मंडळी अशी आपल्याला अचानक सोडून जाते, विश्वास बसत नाही. काय केलं पाहिजे यासाठी? खरं तर मित्रांनो, मी काय डॉक्टर किंवा फार मोठा शरीरावर किंवा आरोग्यावर माहिती देणारा एक्सपर्ट नाही, परंतु मला कंटाळा आलाय दररोज एखाद्याची निधनाची बातमी ऐकण्याचा धक्का बसतो. मला खरंच वाईट वाटतं की 35-40 वर्षाचा तरुण अचानक हृदयविकाराच्या झटक्याने जातो. श्रद्धांजली वाहताना सुद्धा हात असे थरथर कापतात, नको वाटतं. जर त्याचं लग्न झालं असेल, मुलं बाळ असतील, बायका लेकरं असतील, तर काय त्यांच्या आयुष्यामध्ये संकट आणून ठेवलं. किती असे परिवार आहेत की जे अचानक होत्याचे नव्हते झाले. माझा एक जवळचा मित्र होता, प्रचंड पैसे कमवायचा, सगळं काही असायचं, फक्त सगळं जागेवर बसून ऑर्डर सोडायचा. आणि तुमची आमची लाईफस्टाईल झाली आहे, सहज घरातून दुधाची पिशवी जरी आणायची म्हटलं तर आपण गाडी घेऊन जातो. कुठेही कुठली वस्तू जवळपास आणायची, आपल्याला 1-2 किलोमीटर सहज चालणं सुद्धा होत नाही. अशाच आयुष्यामध्ये जगणारा तो एक लहान मुलगी होती 3 महिन्याची आणि अचानक त्याला हृदयविकाराचा झटका आला आणि तो गेला. बाबा हो, हे थोडं समजून घ्या. आपलं खाणं कशा पद्धतीचं झालंय, आपलं राहणीमान, आपलं जगणं कशा पद्धतीचं झालंय. चांगलं शुद्ध सेंद्रिय पद्धतीचं ना फळभाज्या तुम्हाला मिळतायत ना कुठलीच गोष्ट मिळते. सगळं हायब्रीड तुमच्या माझ्या आयुष्यात आलं. आपले आजी आजोबा किंवा जुनी माणसं 100 पर्यंत जायची. आज सुद्धा तुम्ही आम्ही कधी कधी माध्यमांसमोर किंवा महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणामध्ये जी ज्येष्ठ मंडळी पाहतोय ही जुनी खोंड आहेत, जी आतापर्यंत 80, 84, 90, 95, 100 पर्यंत जाऊ शकतात. आपलं काय, आपण नाही जाऊ शकणार. मित्रांनो, स्वतःची कमीत कमी घरातल्या कुटुंबातली आपल्या मागं असणाऱ्यांची काळजी घेतली पाहिजे. आयुष्याचा प्रवास चांगला चाललाय, आयुष्याचा प्रवास पैसे आहेत किंवा तुम्ही तंदुरुस्त आहात म्हणून तो योग्य दिशेने चालेल सुद्धा, पण अचानक तुमची फाईल क्लोज झाली तर पाठीमागे काय?
ज्या बायकोवर तुम्ही प्रचंड प्रेम करता, ज्या आईवडिलांवर तुम्ही प्रचंड प्रेम करता, ज्या तुमच्या लहान मुलांवर मुलीवर तुम्ही प्रचंड प्रेम करता, त्यांच्या वाढदिवसाला तुमचे शब्द कमी पडतात इतकं तुम्ही लिहिता, मग अचानक तुम्हाला जर काही झालं, तुमचं बरं वाईट काही झालं तर त्यांचं कोण पाहणार आहे? आपण समाज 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 जे काही म्हणतो, समाजातलीच वाईट माणसं नंतर त्यांच्याकडे सुद्धा पाहणार आहेत हे विसरू नका. तुम्ही निरोगी राहा, तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या, तुम्ही आनंदी राहा. तुम्ही जर चांगले राहिलात, तुम्ही जर आनंदी राहिलात, तुम्ही जर निरोगी राहिलात, जगातली कुठलीही ताकद तुमच्याकडे आणि तुमच्या परिवाराकडे वाईट बघण्याची हिंमत होणार नाही. पण तुम्ही नसाल तर हीच समाजातली विकृत मानसिकतेची गिधाडं तुमची लचके तोडतील, तुमच्या कुटुंबातल्या लोकांची. असं होऊ द्यायचं का? जर मित्रांनो हात जोडून असं होऊ द्यायचं नसेल तर हात जोडून माझी विनंती आहे तुम्हाला, काय केलं पाहिजे या प्रमुख विषयावर आपल्याला चर्चा करायची. मित्रांनो सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एकच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्याशी निगडीत आहे, तुमच्या आरोग्याशी निगडीत आहे. हा व्हिडिओ तुम्ही लहान असाल, तरुण असाल, ज्येष्ठ मंडळी असेल, महिला असतील, पुरुष असतील, मुली असतील, तुमच्यासाठी आहे. मी आता इथं तुम्हाला काही करून दाखवणार नाही. मी जरी एक योगा शिक्षक असलो, मी जरी एक सामाजिक चळवळीतला कार्यकर्ता असलो, तरी आरोग्यम धन संपदा, शरीर तुमचं सर्वात मोठी तुमची संपत्ती आहे. तुम्ही कोरोनाचा काळ आठवा, फक्त कोरोनामधून सगळे जिवंत राहिले ते तुम्ही आम्ही आहोत. अन्यथा लाखो लोक चांगले असताना सुद्धा, श्रीमंत असताना सुद्धा कोविडनं किंवा भीतीनं मृत्युमुखी पावलेत, आपल्यातून गेलेत. साहेब लय पैसे कमवायचे पण त्यांना वाचवायला पैसा सुद्धा आला नाही, त्यांचं शरीर त्यांना साथ दिलं नाही. लक्षात ठेवा. फक्त एवढीच विनंती, दिवसातला 1-1.5 तास फक्त स्वतःसाठी द्या. हाच महत्वाचा मुद्दा घेऊन मी फक्त एक 2-4 मिनिट चर्चा करणार आहे. हात जोडून विनंती आहे, ती ऐका. तुम्ही जर मृत्युमुखी पावलात, तुम्ही जर मेलात, तुमचं जर बरं वाईट झालं तर मी श्रद्धांजली वाहणार नाही, कारण मी तुमची दुःख आणि तुमच्या कुटुंबाची दुःख पाहू शकत नाही. मग काय केलं पाहिजे मित्रांनो? रोज सकाळी 5-5:30 वाजता उठलं पाहिजे.
तुम्हाला वेळच मिळत नाही, व्यस्त आहात, तुमच्याकडं म्हणजे स्वतःसाठी वेळच नाही, मग सकाळी लवकर उठा. प्रधानमंत्र्यांची आणि राष्ट्रपतीची, मुख्यमंत्र्यांचीच काम आहेत तुमच्याकडं, कलेक्टरच आहे तुम्ही, म्हणून तुमच्याकडे वेळ नाही. हे धंदे बंद करा. ते सुद्धा स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतात, मग त्यांचा आदर्श तुम्ही का घेत नाही? सकाळी 5-5:30 वाजता उठा, चांगली सुंदर गुलाबी थंडी पडते. कमीत कमी 4 किलोमीटर चाला. जाताना 4 किलोमीटर जा, आपोआप परत वापस 4 किलोमीटर याल, तुमची कॅलरीज बर्न होतील. चाला, कमीत कमी 4-5 किलोमीटर रोज चाललंच पाहिजे. मित्रांनो, 1 तासभर तुम्ही योगा प्राणायाम जर केला, तुम्ही जिमवर जात असाल तर वर्कआउट करा, काहीही करा, कुठंही करा. सगळ्यांना घरदार आहेत आणि ज्यांना घरात करता येत नाही त्यांनी घरातून बाहेर पडा, मस्त गुलाबी थंडीत हवेत, आणि 12 महिने करा. फक्त हिवाळा म्हणून हिवाळा नाही, उन्हाळ्यात सुद्धा करा, पावसाळ्यात सुद्धा करा आणि हिवाळ्यात सुद्धा करा. व्यायाम तुम्ही योगा प्राणायाम करा, बघा तुमच्या आयुष्यात, तुमच्या जगण्यात किती चेंज झाला असेल, तुमच्यात प्रचंड बदल झालेला असेल. शारीरिक तर बदल होतोच, परंतु मानसिक सुद्धा बदल होतो. तुमच्या चेहऱ्यावरचं तेज तुम्हाला हजारो कोटी रुपयाची संपत्ती मिळाल्यासारखा आनंद मिळतो. फक्त आनंदी राहा. मी दररोज सकाळी 5:45 ते 7:15 आपल्याच suprabhat yoga Pune या यूट्यूब चॅनलवर असेल किंवा माझ्या कुठल्याही सोशल मीडिया हँडलवर मी सकाळी लाईव्ह असतो. कमीत कमी ते लाईव्ह तरी जॉईन करा. मी म्हणणार नाही माझं कुणाचंही फॉलो करा, परंतु तुम्ही जर 1 तास स्वतःसाठी दिलात, तुमच्या अचानक आकस्मिक मृत्यूची बातमी येणार नाही. मी लिहून देतो, तुम्हाला अकाली मृत्यू अजिबात येणार नाही. परंतु सध्या ते जाणवतंय. नाही मरायचं आपल्याला लवकर अजिबात. जे काही वृद्धापकाळाने म्हातारीपणी तुम्ही खंगर झाले 80-90 वर्षाचे, त्यावेळेस गेल्यानंतरच श्रद्धांजली मी वाहील, तोपर्यंत तुम्हाला श्रद्धांजली व्हायची नाही आणि मी वाहणार नाही. मला फार वाईट वाटतं. कारण त्याचं असं आहे की तुम्हाला आईवडिलांनी कशासाठी जन्म दिलाय? तुम्ही काहीतरी आयुष्यात करावं म्हणून जन्म दिलाय. तुम्ही का लक्ष देत नाही? तुम्ही दररोज चाललं पाहिजे. 5च महत्वाच्या गोष्टी आहेत, त्या तुम्हाला महत्वाच्या आहेत. सगळ्यात महत्वाचं की तुम्ही दररोज सकाळी लवकर उठून प्रातःकाली 5 वाजता उठायचंच, 10-20 मिनिटं तयार व्हायचं, 5:30 ते 7 पर्यंत भले 10-20 मिनिटं तुम्ही चाला.
आणि छान पद्धतीनं योगा प्राणायाम करा. शरीरातून टपटप घाम पडलाच पाहिजे, शरीरातलं टॉक्झिन बाहेर पडलं पाहिजे. हे तुमची खरी शारीरिक मशागत ज्याला म्हणतात ती असेल. दुसरं सगळ्यात महत्वाचं, तुमचं दररोज 2-3 किलोमीटर 4 किलोमीटर चालणं असलंच पाहिजे, त्याशिवाय अजिबात पर्याय नाही. तिसरं महत्वाचं कारण आहे, तुमच्या आहाराकडे तुम्ही लक्ष दिलंच पाहिजे. आहार जर तुमचा व्यवस्थित नसेल तर हे असे अचानक जाणाऱ्यांचे काही गोष्टी समोर येतात. तुम्ही सकाळी सकाळी प्रचंड श्रीमंतासारखं भरपूर जेवण केलंच पाहिजे. दुपारी सर्वसामान्य मध्यमवर्गीयांसारखं जेवण केलं पाहिजे आणि संध्याकाळी मात्र तुम्हाला जेवढं अपेक्षित असतं गरिबासारखं थोडंच खाल्लं पाहिजे. म्हणजे तुमची जी पचनक्रिया आहे ती अत्यंत उत्तम राहते. जर तुम्हाला संध्याकाळी भरपूर जेवायची सवय असेल तर तुम्ही जर हे वर्कआउट व्यवस्थित करत असाल, सकाळी चालणं असेल, योगा प्राणायाम असेल, नो प्रॉब्लेम, काही अडचण नाही. पण जेवल्यानंतर तुम्ही सकाळी जेवण करा, दुपारी जेवण करा किंवा संध्याकाळी, जर तुमच्याकडे जागा असेल तर कमीत कमी 2, 2.5, 3 मिनिट वज्रासनात बसलंच पाहिजे. जेवण केल्यानंतर पचनक्रिया एकदम सुंदर राहते. चौथा महत्वाचा मुद्दा आहे, चालणं तुमचं अपेक्षितच आहे. तुमच्या शरीराची कसरत झाली, कॅलरीज जर बर्न झाल्या, कारण आपण वेगळं वेगळं तेलकट तुपकट किंवा बाहेरचं पिझ्झा बर्गर असल्या फास्ट फूड जे खातो त्याच्यामुळे तुमच्या शरीरावर प्रचंड परिणाम होतो. आणि सगळ्यात महत्वाची शेवटची गोष्ट म्हणजे तुम्ही दर आठवड्याला बाहेर पडून वेगळं काहीतरी पाहिलं पाहिजे किंवा कुठंतरी विहार केला पाहिजे. तुमचा आहार, विहार आणि निद्रा ही सगळ्यात महत्वाची आहे. तुम्ही जसं बाहेर फिरलं पाहिजे तशी तुम्हाला चांगली झोप सुद्धा मिळाली पाहिजे. जर तुम्हाला चांगलं फिरता येत नसेल तर पर्यायी म्हणून मी निद्रा सांगितलंय, तुम्हाला दररोज 100% चांगली झोप आलीच पाहिजे. म्हणजे तुम्ही 12-12 तास झोपलं पाहिजे असं अजिबात नाही. संध्याकाळी तुम्ही 10, 10:30 वाजता गुड नाईट झालंच पाहिजे. म्हणजे सकाळी 5, 5:30 वाजता मी म्हणेल त्या सांगितलंय त्यावेळेस तुम्ही उठाल. बाबांनो, हात जोडून विनंती, ताईबाई अक्का, मी काय तुमच्याकडे मत मागायला येणार नाही किंवा माझा शून्य स्वार्थ आहे, परंतु जे सांगतोय, मला जे सांगायचंय हे तुम्ही जर नाही लक्षात घेतलं तर काही नाही.
मी तुमची श्रद्धांजलीची पोस्ट टाकणार नाही किंवा मी तुम्हाला श्रद्धांजली वाहणार नाही, कारण तुम्हाला लवकर मरण नाही आलं पाहिजे. आरोग्याकडे काळजी द्या. मी जरी अशा भाषेत बोलत असलं, तुम्हाला त्या भाषा झोमल्या पाहिजेत. तुम्ही जर घरात असाल, ज्येष्ठ असाल आणि तुम्हाला हालचाल नाही करता येत आणि तुम्हाला वेगळे वेगळे विकार असतील, तुम्ही योगा प्राणायाम करायचाच घरात बसून. प्रत्येकाने सूर्यनमस्कार दररोज 12 तरी कमीत कमी घातलेच पाहिजेत. घाम टपटप आला पाहिजे. घरात बसून येणारा घाम अपेक्षित नाही. शरीराला येणारा घाम, नुसता चेहऱ्याचा घाम अपेक्षित नाही, तर हाताला पायाला दरदरून घाम हा कसरत केल्यानंतर येतो, तसा आला पाहिजे. तशी काळजी घ्यावी, एवढीच माफक अपेक्षा आहे. बाकी तुमच्या आयुष्यात आनंदाचे, सुखाचे, भरभराटीचे चांगले जर दिवस आले, तुमचं आयुष्य जर सुंदर असेल तर माझ्यासारख्या व्यक्तीला आनंदच वाटेल. तुम्ही निरोगी राहिलात तर सगळं कुटुंब निरोगी राहील. तुमच्यामुळे घरातल्यांना सवय लागतील. घरातली एक स्त्री जर योगा प्राणायाम करत असेल, आमच्या योगावर महिला असतात, ती एक जर करत असेल तर ती अख्खं कुटुंब निरोगी ठेवू शकते. तिनं इतरांना सुद्धा त्या गोष्टीकडे वळवलं पाहिजे, पण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा आहे. सर्वांना सुंदर, सुखी आणि आनंददायी आयुष्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. संपर्कात राहू, चांगलं बोलत राहू.